मित्रांनो, काल महाविकास आघाडीमधला महत्त्वाचा घटक पक्ष असलेला शरद पवार यांची राष्ट्रवादी यांनी आपली बहुप्रतीक्षित अशी 5 उमेदवारांची यादी लोकसभा निवडणुकीसाठी जाहीर केली. शरद पवार गट हे लोकसभेमध्ये 9 लोकसभेच्या जागा लढणार आहे. 9 पैकी 5 जणांची घोषणा काल जयंत पाटील यांनी केली. मित्रांनो, जर ही तुम्ही 5 जणांची यादी बघितली तर यामध्ये प्रामुख्याने 2 विद्यमान खासदार, 1 आमदार आणि 2 पदाधिकाऱ्यांना ह्या यादीमध्ये शरद पवार गटाकडून स्थान देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, या यादीमध्ये बारामती आणि शिरूर ह्या 2 लोकसभा मतदारसंघातून पवारांनी विद्यमान खासदार, अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून अजित पवार गटातून आयात केलेल्या आमदारांना उमेदवारी दिली. त्यानंतर वर्ध्यातून प्रदेश काँग्रेस पार्टीचे जे सरचिटणीस आहेत त्यांना उमेदवारी दिली आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून पवार साहेबांनी माजी जिल्हा परिषद सदस्य असणाऱ्या नेत्याला दिंडोरीमधून उमेदवारी दिली. ह्या 5 उमेदवारांपैकी शरद पवारांनी 2 आयात उमेदवारांना ह्या लोकसभा निवडणुकीची उमेदवारी दिली. यामध्ये अहमदनगर दक्षिणची उमेदवारी ही अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातल्या पारनेर विधानसभा मतदारसंघातले अजित पवार गटाचे आमदार निलेश लंके. निलेश लंके तर शुक्रवारी त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला आणि शनिवारी त्यांना अहमदनगर दक्षिणची लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली. आणि दुसरं म्हणजे वर्ध्यातून महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस असणारे अमर काळे ह्या 2 आयात उमेदवारांना पवारांनी लोकसभेच्या उमेदवाऱ्या दिल्या. मित्रांनो, ह्या 5 जागांपैकी अमोल कोल्हे यांचा सामना अजित पवार गटाचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याबरोबर होणार आहे शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी. हा सामना इंटरेस्टिंग असेल, कारण राष्ट्रवादीच्या फुटीनंतर ह्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात इक्वेशन बदललेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, जे अहमदनगर दक्षिणचे उमेदवार आहेत निलेश लंके यांचा सामना भारतीय जनता पार्टीचे अहमदनगरचे विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांच्याबरोबर होणार आहे आणि अहमदनगर दक्षिणची लढतसुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, वर्ध्यातून जे अमर काळे आहेत त्यांचा सामना विद्यमान खासदार रामदास तडस यांच्याबरोबर होणार आहे. रामदास तडस यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर वर्ध्यातला सामना हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या 2 आजी आणि माजी पदाधिकाऱ्यांमध्ये होणार आहे. म्हणजे अमर काळे हे आजी पदाधिकारी, नवीन पदाधिकारी आणि जे रामदास तडस आहेत ते सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून रामदास तडस हे 2 वेळा विधान परिषदेचे सदस्य होते. त्यानंतर मित्रांनो, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची जी लढत आहे, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची लढत जे भास्कर भगरे आहेत यांचा सामना आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांच्याबरोबर होणार आहे. मित्रांनो, ह्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीमधून सुद्धा अनेक नेते इच्छुक होते. त्यामध्ये धनराज महाले असतील किंवा कम्युनिस्ट पार्टीचे जीवा पांडू गावित असतील, पण या सर्वांना डावलून पवारांनी या भास्कर भगरेसारख्या जनसामान्य कार्यकर्त्याला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली. त्यानंतर मित्रांनो, जर आपण बारामतीचं बघितलं तर बारामतीमधून शरद पवारांनी आपल्या उमेदवारीची घोषणा केली. संपूर्ण महाराष्ट्राला माहीत होतं बारामतीमधून कोण लढणार आहे, पण अजून समोरून उमेदवार जाहीर झाला नाही आहे. अशा चर्चा आहेत प्रसारमाध्यमांवरती की बारामती लोकसभा मतदारसंघातून ह्यावेळेस सुनेत्रा पवार हे निवडणूक लढतील आणि बारामतीमधला सामना हा पवार विरुद्ध पवार होईल अशा चर्चा आहेत. त्यानंतर मित्रांनो, जर आपण वर्ध्याचं जर बघितलं तर वर्ध्याची जी अमर काळे होते, अमर काळे यांना ऐनवेळेस राष्ट्रवादीमध्ये घेतल्यानंतर राष्ट्रवादीचे जे स्थानिक पदाधिकारी जे पवारसाहेबांबरोबर अनेक वर्षापासून होते ते वर्ध्यामध्ये नाराज आहेत. त्यांची नाराजी पवारसाहेब कशी दूर करतात हे आपल्याला आता बघावं लागेल. मित्रांनो, हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे 5 उमेदवार. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये अशा चर्चा आहेत की पवारसाहेब हे 9 ठिकाणी लोकसभेच्या निवडणूक लढतील. आता आपल्याला बघावं लागेल की आता ही सेकंड फेज आणि फर्स्ट फेजचं झाल्यानंतर उमेदवार जाहीर करतात का त्याआधी आपले राहिलेले 4 उमेदवार शरद पवार जाहीर करतात.